तर नमस्कार मित्रांनो, मी यांची नवरी आणि हे माझे नवरदेव आहेत. आणि तर तुम्हाला मी आमच्या म्हणजे नवरा नवरी बद्दल तुम्हाला काय थोडीशी माहिती सांगणार आहे आज.
तर बघा मित्रांनो, लग्न झालं नसेल तर माहिती ही करून घ्या, समजून घ्या तुम्ही पण तुमच्या आयुष्यात कुठं तर कामाला येईल, म्हणजे लग्न व्हायच्या टायमिंगला कामाला येईल तुम्हाला पण.
हा. आणि मग मी आमच्या लग्नाविषयी थोडी म्हणजे आमच्या दोघांविषयी थोडी माहिती सांगणार आहे, तुम्ही शांतपणे ऐकून घ्या. तर बघा, आम्ही म्हणजे आमचं प्रेम राधा कृष्णासारखं आहे, राधा कृष्णासारखं. आणि आमची जोडी तर महादेव पार्वती सारखी आहे. आणि आमची भांडणं म्हणलं तर कुत्र्या मांजरासारखी वा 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 अशी आहे ती.
अरे काय लका तू काय कुठं न्यायच्या तर लायकीची नाही बघ अर्पिता.
कुत्रा कसं भो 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 आणि माझं असं आहे आमची.
लगा जरा विचार करून बोलत जा का अर्पिता.
हा, तर असं आहे बघा. तर तुमच्यात पण असं होतंय का नाही कमेंट मध्ये एकदा तर का होईना सांगा बरं का मित्रांनो.
लग्न झाल्यावर कळेल मित्रांनो तुम्हाला कशी भांडणं होते ती घरी.
हा, म्याव करून.